डिजिटल पीसीएमसी न्यूज सत्याला शब्दाची धार महिला पत्रकारास सर्वाच्च भाषा वापरणाऱ्या वामन मेत्रेंवर कायदेशीर कारवाई करा पिंपरी चिंचवड पत्रकारांचं तहसीलदारांना निवेदन बदलापूर येथे काल झालेल्या जन आक्रोश आंदोलनाच्या वेळी वृत्तांकन करणाऱ्या महिला पत्रकार मोहिनी जाधव यांना अर्वाच्य भाषा वापरणारे तसेच स्त्री मनास लज्जा उत्पन्न होईल असं वर्तन करणारे बदलापूरचे माजी नगराध्यक्ष वामन भित्रे यांच्यावर कडक कारवाई करावी अशी मागणी पिंपरी चिंचवड मधील पत्रकारांनी आज नायब तहसीलदार जयराज देशमुख यांच्याकडे केल्या बदलापूर येथे एका शाळेत दोन अल्पवयीन मुलींवर झालेल्या अत्याचारासंदर्भात जनआक्रोश निर्माण झाला होता यावेळी वृत्तांकन करत असलेल्या महिला पत्रकार मोहिनी जाधव यांना तेथील माजी नगराध्यक्ष वामन भित्रे यांनी अर्वाच्य व अश्लील भाषा वापरली व वा श्रीमनास लज्जा उत्पन्न होईल असं वर्तन केलं

त्याचं चित्रंकन करण्यासाठी किंवा त्या बातम्या कव्हर करण्यासाठी ते तो, तो उपस्थित होते अशा वेळी बातमीदार मोहिनी जाधव यांना बातमी कव्हर करत असताना तिथले माजी नगराध्यक्ष वामन मेह्रे यांनी अतिशय अर्वाजच्या शब्दात अतिशय घाणड्या शब्दात खालच्या पातळीला जाऊन जे काही त्यांची मानहानी केली त्यांचा विनयभंग केला त्या संदर्भामध्ये त्यांचा जाहीर दिशा करण्यासाठी आणि त्यांना पत्रकार संरक्षण हल्ला कायद्याच्या अंतर्गत त्यांच्यावरती गुन्हे दाखल करून कुठल्याही परिस्थिती वेळेस त्यांना अटक करून अतिशय कडक कारवाई त्यांच्यावरती केली जावी मागण्यासाठी मी शहरातील सगळे पत्रकार आज आपण इथं जमलेलो आहोत एकीकडे जे शासन लाडक्या बहिणींच्यासाठी म्हणून योजना काही जाहीर करतं आणि दुसरीकडे जर महिला जर सुरक्षित नसतील तर ह्या राज्यामध्ये नक्की चाललंय काय असा प्रश्न उपस्थित राहतो उपस्थित होतोय मुळात हे सगळं घटण्यामागचं सगळं कारण महत्त्वाचं असं की जी काही कारवाई व्हायला पाहिजे होती त्यात दिरंगाई झाली त्यामुळे नागरिकांच्या जे आक्रोश पसरला आणि त्यांनी आंदोलन केलं आजही म्हणजे काल संध्याकाळपासून राज्यातलं सगळे पत्रकार संबंधित वामन मैत्रिणींवरती कडक कारवाई केली जाऊन मागणी करत आहेत पण अजूनही प्रशासन त्या पद्धतीने गंभीर दखल घ्यायला तयार नाही यामुळं आम्ही प्रशासनाचा इथं जाहीर निषेध करत आहोत आणि पुन्हा मागणी करत आहोत या राज्यातली शांतता सुव्यवस्था जर राखायची असेल तर तातडीने निर्णय घेतले जावेत आणि वामन मैत्रिणींना ताबडतोब अटक केली जावी आणि त्यांच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल केले जावेत अशी मागणी आम्ही सर्व पत्रकार इथं करत आहोत पत्रकार कायदा लागू व्हावा यासाठी अनेक आंदोलने मोर्चे पत्रकार बांधवांनी केले शासनाने कसे करून ते आंदोलन पत्रकार संरक्षण कायदा मंजूर केला परंतु त्या पत्रकार संरक्षण कायद्याची काटेकोरपणे अंमलबजावणी होत नाही काल बदलापूर बदलापूरमध्ये संवेदनशील वातावरण असताना असं मस्तवाल पुढारी लेडीज पत्रकारांना अर्वाच्य भाषा बोलतो आणि शासन आज ताग्या झोपेचा सोंग घेतो त्याच्यावर कसली कारवाई करत नाही त्यामुळे आपण पिंपरी चिंचवड शहरातील तमाम पत्रकारांच्या वतीनं मी मागणी करतो शासनाकडून की तर हरामखोरावर शासनानं कठोर कारवाई करावी एका बाजूला लाडकी भै्ये म्हणायचं तिकडं गाजावाजा करायचा आणि दुसऱ्या बाजूला याच राज्यातील महिला पत्रकारावर अशा प्रकारे अर्वाच्य भाषा बोलली जाते हे दुट्टपिंपांना सरकारनं थांबवा अशी जी घटना घडली त्याच्यामध्ये ती घटना तर शंभर टक्के म्हणजे भयानक घटना होती पण त्याहीपेक्षा एखादा राजकारणी अशा पद्धतीने पत्रकारांना बोलतो आणि जे जी भाषा वापरली जाते त्याच्यातून त्याचा मस्तवालपणा दिसतो आणि राजकीय पाठबळ असल्याशिवाय किंवा म अभय असल्याशिवाय अशा घटना घडू शकत नाही त्यामुळं त्या जो कोणी आहे शिंदे गटाचा त्याच्यावर ताबडतोब शिंदेंनी कारवाई करणं गरजेचं आहे पक्षातर्फे आणि त्याचबरोबर सरकारने म्हणजेच कायदेशीर विभागाने सुद्धा त्याच्यावर कारवाई करून त्याच्यावर जे जे गुन्हे बसतील ते सर्व गुन्हे टाकून त्याला अटक केली पाहिजे त्याला त्यामध्ये कुठलाही कसूर करता कामा नाही नाहीतर जी घटना घडली त्याहीपेक्षा ही घटना गंभीर आहे असं म्हणायला वाव मिळेल बदलापूरला जी शाळेत लहान मुलींवर अत्याचाराची घटना घडली त्याचं एक निषेध म्हणून आणि त्या नराधमावर कारवाई व्हावी म्हणून जे लोक त्या ठिकाणी आंदोलनामध्ये सहभागी झाले होते त्या आंदोलनाचं वार्तांकन करण्यासाठी जे आमचे महिला पत्रकार त्या ठिकाणी उपस्थित होते होत्या त्यांना ज्या पद्धतीनं खालच्या भाषेत त्या ठिकाणी एका लोकप्राला नालायक एक लोकप्रतिनिधींकडनं बोलल्या गेलं ते फार निंदाजनक खेदजनक आणि या भारतातल्या राजकारण्यांचे जाणीवा बोथळ झाल्यात की काय या राजकारण्यांचे डोके कुठं गाण ठेवलेत की काय अशा पद्धतीचं महिलांबद्दल असतील किंवा ज्या मुली असतील त्या इथं सुरक्षित दिसत नाहीत पत्रकार या ठिकाणी महिला प पत्रकार सुरक्षित नाहीत कुठल्याही भाषा जर वापरल्या जात असेल जा वापर तर राजकारण्यांनी वेळीच याचा धडा घ्यावा आणि अशा राजकारणी नालायक राजकारण्यांवर कारवाई झाली पाहिजे त्या त्या पक्षाच्या प्रमुखांनी त्यावर कारवाई केली पाहिजे कारण की ही घटना या महाराष्ट्राला या पुरोगामी महाराष्ट्राला या महामानवांचे जे महाराष्ट्र आहे या महाराष्ट्राला काळी काळीमा फासणारी अशी घटना आहे हा लवकरात लवकर जर कारवाई झाली नाही तर या शहरामध्ये आम्हीसुद्धा पत्रकार बांधवांना या ठिकाणी मी त्यांना समर्थन देण्यासाठी आलो आहे की ही घटना आहे त्या घटनेचा निषेध या ठिकाणी आम्ही करतो आहे तरीसुद्धा पक्ष म्हणून एक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार यांच्या वतीनं येत्या दोन ते ती तीन दिवसात मोर्चाचं फार मोठ्या मोर्चाचं आयोजन या ठिकाणी केलं जाईल आमची सर्व या शहरातले सर्व कार्यकर्त्यांशी लवकरात लवकर बोलून त्या पद्धतीनं मोर्चा या ठिकाणी काढला जाईल त्याच्या आधी सरकारने ही लाडकी बहिणीचं जे काही त्यांनी अगदूम माझ माजवलेलं आहे त्यापेक्षा या ठिकाणी लाडकी बहीण सुरक्षा योजना लवकरात लवकर लौकर लाभावी आणि या महिलांना या लहान मुलींना त्या ठिकाणी न्याय देण्याचं काम करावं आजचा जो आपला आपण सगळेजण भावना व्यक्त करायला आलात त्यासाठी मी तुमचे सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो खरंतर जे काही प्रसंग घडलेला आहे आपल्या भगिनीसोबत ती केवळ एक के नांदी आहे या आधीसुद्धा ज्या ज्या ठिकाणी अशा घटना घडतात त्याचं वार्तांकन करायला गेलेल्या पत्रकारांना असे अनुभव आलेले आहेत आणि हे सरकारचा अपयश आहे की जो चौथा स्तंभ आहे त्याला अशा पद्धतीनं त्याची गळचिपी केली जाते अशा घटनांचं ज्या घटनामुळे सरकार अडचणीत येतं आहे अशा घटनांचं वार्तांकन केलं दिलं जाऊ देत नाही आणि त्यामुळे हे कुठेतरी पत्रकारांचा आवाज दाबण्याचा प्रकार आहे आणि ही नांदी आहे की यापुढे पत्रकारांची अशी गळचिपी होत राहील मात्र हे खपवून घेतलं जाणार नाही आणि हे दाखवून देण्यासाठी म्हणून आज आपण एकत्र इथं आलो आहे प्रशासनाला आपण या पद्धतीनं निवेदन दिलं परंतु ज्या भगिनीच्या सोबत जिला अशा पद्धतीनं बोलल्या गेलं तिच्या यातना आपण समजून घेणं गरजेचं आहे आणि त्यामुळे पत्रकार संरक्षण यापुढे अतिशय महत्त्वाचं आहे पुढील काळात निवडणुका आहे आणि याचं उत्तर अर्थातच आत्ताच्या जा राज्य सरकारला द्यावं लागणार आहे की पत्रकार महिला पत्रकार ह्या राज्यामध्ये सुरक्षित आहेत किंवा नाही बदलापूरची जी घटना आहे त्यानंतर नाशिक असेल अकोला असेल अनेक ठिकाणच्या घटना अशा पुढे येत आहेत आणि त्यामुळे अशा घटना वारंवार घडत असतील तर असा गुन्हा करणाऱ्या गुन्हेगारांना अतिशय कठोर जन्म आ, अगदी त्याच्या पुढचे जाऊन अशी जी शिक्षा दिली जावी अशा आमच्या सगळ्यांच्या भावना आहेत आणि ह्या भावना पोहचवण्यासाठी त्याचबरोबर पत्रकारांचा सन्मान राखा हे इशारा देण्यासाठी म्हणून आज आपण इथे जमलो आहेत आदरणीय अविनाशजी चिलेकर सर रणजित जाधव टी व्ही नाईनचे त्याचबरोबर सचिनजी चपळगावकर आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक नाना कांबळे बापूजी गोरे फोटोग्राफर असोसिएशन सचिनजी फुलसुंदर असतील त्याचबरोबर महिला पत्रकार ह्या सगळे जे संघटनाचे विविध इथं पदाधिकारी आहेत मी सगळ्यांचं मनापासून आभार मानतो तर आज आपण एवढ्या संख्येने दिसत असलो तरी आपल्या भावना खूप जास्त तीव्र आहेत हे आपल्या शहरात किंवा राज्यात कधी यापुढे होऊ नये यासाठी आपण एकत्र येणं आवश्यक आहे ये आणि हो तीच ताकद महत्वाची आहे पुढील काळात आपण एकमेकांच्या पाठीशी उभं राहणं गरजेचं आहे आणि हा संदेश या इशारा समजून खर तर शासनानं यापुढे उत्तर द्यावं की या पुढच्या काळात आणि इथून पुढे देखील या राज्यातला पत्रकार सुरक्षित आहे का नाही एवढच आपल्याला इथे सांगायचं होतं आणि त्या पुणे तसंच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या डिजिटल पीसीएमसी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा